हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं नवीन दिवसाची नवी अशी छान सुरुवात झालेली आहे आणि मी इथं चहा पाणी म्हणजे सकाळचे आपले नाश्ता वगैरे असतात त्याची तयारी चालू आहे आणि स्वयंपाकसुद्धा माझा बाकी आहे. म्हणजे सकाळपासून उठल्यापासून माझे जे बारीक कामं असतात ते माझे झालेले आहे. देवपूजा मी करून घेत असते म्हणून मला स्वयंपाकाला थोडा म्हणजे वेळ लागतो. नंतर ना म्हणजे आठच्या पुढेच मी स्वयंपाकाला लागते, कारण कसं सकाळी देवपूजा वगैरे सगळी सकाळी जे आपले कामं असतात ना ते सकाळीच होऊन गेलेले बरे असतात. म्हणजे कसं सकाळी फ्रेश वाटतं, देवपूजा वगैरे सकाळी झाली तर छानपैकी घरात असं वातावरण निर्माण होतं आणि मग नंतर काय नाही स्वयंपाक वगैरेला काही एवढा वेळ तरी लागत नाही, ते आपल्याला मॅनेज करता येतं. तर इथं मी नाश्ता स्वयंपाक दोघी बघते. तर इथं मला आहे ना नाश्ता करायचा, म्हणजे आज ना wadapav करायचे होते, सॉरी बटाटे वडे करायचे होते. तर त्याच्यासाठी आहे ना मी इथं बटाटे उकडायला टाकलेले आहेत आणि मसूर डाळ इथं आधी शिजायला टाकलेली होती मी, तर ते शिजून गेलेले आहे आणि त्याच्यानंतर ना लगेचच मी बटाटे उकडायला टाकून दिलेले आहेत आणि इथं दूध तापायला ठेवलेलं आहे आणि एक साईडला चहा ठेवलेला आहे. आणि हा तीन शेगडीचा जो गॅस आहे ना तो खूप असा उपयोगी येतो घाईघाईत, म्हणजे कसं सकाळी आपल्याला घाई असते स्वयंपाकाची आणि तेव्हा खूप असं आपल्याला मदत होते. एका साईडला चहा, एका साईडला दूध, एका साईडला असं काही पण चपाती पोळी भाजी असं म्हणजे सगळं होऊन जातं एकचदा. वेळ आपला जात नाही स्वयंपाकासाठी जास्त, म्हणून खूप असं उपयोगी पडते हे तीन शेगडी जे आहे ना तीन याची, तर ते खूप असं बरं पडतं तेवढं. तर इथं मी भाजी करून घेणार आहे. जे मसूरची डाळ होती ना, म्हणजे सॉरी जो अख्खा मसूर आहे ना तो मी शिजून घेतलेला आहे आणि त्याची मला भाजी करायची होती. तर ही भाजी खूप म्हणजे असं कांदा टोमॅटो फक्त असं फ्राय करून घेतला आणि त्याच्यात फक्त मसूर डाळ वगैरे टाकून दिले ना, सॉरी मसूर डाळच येते आणि अख्खा मसूर जर टाकून दिलं ना तर खूप छान अशी भाजी म्हणजे हॉटेलसारखी हॉटेलमध्ये खातो आपण तशी भाजी लागते. तर सगळ्यात खूप म्हणजे खूप आवडते सगळ्यांना, म्हणून मग मी करत असते ही भाजी. आठवड्यात एकदा तरी करते, म्हणजे कसं खूप छान लागते, मलासुद्धा खरंच खूप आवडते. थोडी घट्ट करायची म्हणजे खूप छान अशी भाजी होते. तर इथं माझं तेच चाललेलं आहे, सकाळची गडबड होणार जायचं असतं ड्युटीवर आणि बाळ पण खेळत असतं, म्हणून मग लवकर लवकर मी माझा प्रयत्न करत असते काम आवरायचा.
घाई तर सगळ्यांचीच असते, सगळ्याच ताईंची असते, म्हणजे सगळ्यांनाच घरातलं काम काही चुकत नाही, ते करावंच लागतं, आपल्यालाच करावं लागतं. ते घरातली गृहिणी आहे ना तिलाच करावं लागतं. म्हणून कसं जेवढं होईल तेवढं पटापट करण्याचा प्रयत्न करत असतं प्रत्येकजण. प्रत्येकजणाच्या मागं दिवसभराचं काही ना काही असतं, कोणाच्या मागं बाळ असतं, कोणाच्या मागं कोणाला तर घरातले कामं करून जॉबला जावं लागतं काही जणींना. आपण तर मग घरीच असतो, पण काही काही जणी जॉबला जातात घरातलं करून. तर कोणतीच अशी म्हणजे स्त्री नाही आहे की तिला असं किचनपासून सुटका आहे. प्रत्येकजणाला किचनमधलं काम करणंच करणं आहे रोज. तर असं ते आणि आपल्याला पण आनंद भेटतो नाही का, ज्या दिवशी आपण किचनमध्ये गेलो नाही ना, म्हणजे खूप असं आळसल्यासारखं होतं आणि असं वाटतं आपण आज काहीतरी केलेलं नाही आहे असं वाटत असतं आपल्याला. जेव्हा आपण किचनमध्ये काम करू ना, किचन मस्त असं व्यवस्थित सुंदर ठेवणं, तेव्हाच आपल्याला असं व्यवस्थित मस्त छानपैकी असा दिवस गेलेला वाटतं. मला तरी असं वाटतं, मला दुसऱ्याचं काही माहीत नाही, पण मला म्हणजे असं जास्त फार काही कंटाळा येत नाही बरं का किचन मध्ये काम वगैरे करताना. मला सवय झाली आहे आणि मी त्याच्यात आनंद बघत असते. मी म्हणजे कंटाळा मला येतच नाही किचनमध्ये काम करताना. तर इथं भाजी वगैरे झालेली आहे माझी आणि मला बटाटेसुद्धा मी शिजून घेतलेले आहे आणि मला नाश्ता करायचा होता आता. तर रात्री काय झालं, आम्ही गावात गेलो होतो पिल्लूला दवाखान्यात घेऊन. तर तिथून येताना यांनी बंद पाव आणले आणि ते काही रात्री खाल्लेच गेले नाही, भाजीसोबत काही कोणी जास्त खाल्ले नाही. मग म्हटलं चला ते चुरले तर खराब होण्यापेक्षा काहीतरी उपयोग करूया. एवढं म्हणजे आपण पैसे देऊन आणले तर ते खराब कशाला करायचं, तर ते उपयोग करून घेऊ म्हटलं. दुसरं नाश्त्याला काही न करता मी मग ते करणार होते आज. आणि पाणी पण आलं होतं लगेच. सकाळी माझी घाई होती स्वयंपाक आणि नाश्ता वगैरे करण्याची, त्याच्यातच पाणी आलं होतं. म्हटलं चला लगेच पाणी भरून घेते. कसं मग पाणी भरलं ना तर मग टेन्शन नाही राहत. अर्धा एक तास पाणी तर कधी कधी अर्धा तास येतं, कधी कधी एक तास येतं पाणी. इकडं आमच्याकडं आहे ना नाशिक भागाकडं जास्त येत नाही, म्हणजे कसं एरियाप्रमाणे असतं ते. काही एरियात जास्त रोज येतं, काही एरियात कमी येतं, का बरं असं काय माहिती. पण आमच्याकडं 2 दिवसांनी एकदा पाणी येतं, तर आम्हाला खूप सारं पाणी असं भरून ठेवावं लागतं. आणि फिल्टर वगैरे बसवलेलं नाही, वरती टाकी नाही आहे, म्हणून मग हांडे वगैरे सगळे पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं. आणि इथे जे आपण देव धुतो रोज, त्याच्यासाठी मी वेगळी अशी कळशी भरून ठेवते. कसं आपले खरकटे हात वगैरे लागत असतात दुसऱ्या पाणीला, आणि मग तेच आपण देवासाठी घेतो. म्हणजे काही म्हणजे असं प्रत्येकजण तसं नाही करत बरं का. काही काही जणी काय करतात, वेगळं पाणी न घेता आपण जे पाणी वापरतो ना, स्टोअर करून ठेवलेलं असतं, त्याच्यातूनच पाणी घेत असतात. मग ते कसं आपला हात वगैरे लागलेले असतात सगळ्या जणांचे असं खरकटे वगैरे, तर ते मला काही बरं नाही वाटत, म्हणून मग मी वेगळी कळशी भरून ठेवते.
तर आता पाणी वगैरे भरून झालेलं आहे, सगळं निवांत झालेलं आहे. तर आता मस्त करणार मी नाश्ता. आणि नाश्त्यामध्ये मस्त आज एक मस्त चटपटीत वस्तू बनवणार आहे, बटाटे वडे. तर हे हे बंद पाव आणलेले होते रात्री, तर म्हणलं चला आता काय असे खराब होऊन जातील, तर मस्त मेनू बनवून टाकते. बटाटा वडा तर खाण्याची पण खूप इच्छा झाली आहे, तर मी आता बनवते मस्तपैकी बटाटा वडा, मला खूप खूप आवडतं. तर चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते, चला तर ब्लॉग कंटिन्यू करू.
तर इथं माझी म्हणजे तयारी झालेली आहे बटाटे वडे करण्याची. शिजून घेतलेले आहेत बटाटे आणि जे आपलं साहित्य लागतं ते पण सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आणि इथे जे बटाटे होते ते थंड व्हायला ठेवले, तोपर्यंत मी मिरची बारीक करून घेतली. आणि बटाटे कसं असंच मी थंड होऊन दिले पाणी न टाकता, कारण कसं हे बटाट्यात जर आपण पाणी टाकलं ना असं थंड व्हायला, कोणी कोणी काय करतं बटाटा गरम असतो ना ते साल काढताना तर त्याच्यावर आहे ना जर थंड पाणी टाकत असतात, तर तसं केल्याने काय होतं ते आपल्याला हे वडे करायचे असतात ना त्याचे, तर ते खूप पातळ होऊन जातं. असं बटाट्याची आपली चटणी असते ना ते खूप पातळ होऊन जाते, मग आपल्याला ते वडे करता येत नाही, गोळे करता येत नाही त्याचे. तर पाणी टाकलं म्हणून पाणी टाकतच नाही मी. पाणी आपण जर बटाट्यावर पाणी टाकलं ना थंड व्हायला तर ते खूप असं पातळ होऊन जातं, मग पूर्ण असं बिघडूनच जातं सगळं. म्हणून मग त्याच्यावर पाणी न टाकता असंच फक्त हाताला थंड पाणी फक्त गरम लागलं तर वाटेत एक साईडला थंड पाणी घेऊन घेतलं आणि हात त्याच्यात लगेच बुडवून घ्यायचं, मी असं करत आहे. मी इथं सगळे बटाटे मी सोलून घेत आहे, म्हणजे 4-5 बटाटे घेतले तेवढेच बसून जातील, त्याच्यातून पण उरतील, कारण आम्ही दोघं तिघंच जण आहोत. हे दोघं जण गेलेले आहेत ड्युटीवर, त्यांना काही भेटला नाही नाश्ता वगैरे. कधी कधी लवकर होऊन जातो, म्हणजे कधी त्यांचं काय असतं कधी खाता कधी नाही खात, मग त्यांना विचारून बनवावं लागतं की करू का पटकन नाश्ता, ते बोलले हो तर मग मी करते, पण त्यांना करायचा नसला तर मग आपलं निवांत करते, कारण कसं मग सकाळी पण दुसरे कामं असतात, मग ते करून घेते आधी. प्रत्येक काम असं झालंच पाहिजे टायमावर, हे काही एवढं हे नसतं, आपलं जसं टाईम भेटला तसं करत असते, पण करतेच मी सगळे कामं. आणि इथे जे पावभाजी आपण बनवतो ते मॅशर होतं, तर त्याच्याने मी सगळं बारीक करून घेत आहे. खूप असं सोपं जातं, हात भरत नाही काही नाही त्याच्याने, खूप असं मस्त. आणि बटाटे वड्याला काय पूर्णच असं मिक्स झालं पाहिजे हे काही असं नाही, थोडंफार असं राहिलं तरी काही हरकत नाही. आणि बटाटे वडे म्हणजे खूप छान असे केले ना आपण मन लावून तर खूप छान लागतात. मला तर खूप आवडतात. मला हॉटेलपेक्षा मी जे घरी बनवते ना ते मला खूप आवडतात. आणि आपण आपल्या अंदाजानुसार करू शकतो तिखट वगैरे, मला तिखट जास्त आवडतं. मी भाजी असो काही असो मला तिखट एवढं आवडतं ना, मी मिरची पण जेव्हा तळते, माझा उपवास जरी असला ना तरी मी एवढे मिरच्या तळते की प्रत्येक घासात आहे ना मिरची यायला पाहिजे, एवढं मला तिखट आवडतं. माझी मम्मी पण खूप तिखट खाते, म्हणून मग मम्मीची सवय मला लागली, मी सुद्धा खूप तिखट खात असते. आमच्या घरात म्हणजे जेव्हा माझं लग्न झालेलं नव्हतं तेव्हा खूप असं फिकट खायचे, पण आता आहे ना मी तिखट खायची सवय सगळ्यांना लावून दिलेली आहे हळूहळू. चांगलं असतं तिखट खाल्लेलं, पोटात विकार वगैरे होत नाही काही.
तर इथं मस्तपैकी फोडणी म्हणजे फ्राय करून घेतलेलं आहे फक्त ते बटाट्याची चटणी आणि कोथिंबीर वगैरे टाकून, आणि एक नंबर टेस्ट आली होती. आणि इथं सगळं रेडी करून घेतलेलं आहे, चटणी वगैरे सगळं रेडी करून घेतलेलं आहे. आणि मिरच्या, ही लोंगी मिरची आहे, मिरच्या कोणीच खात नाही, मीच खाणार आहे. एवढ्या मिरच्या मी खाणार आहे आता. तर मिरच्या तळून घेते आधी. हे अशा तळलेल्या मिरच्या तर मला खूप आवडतात, खूप म्हणजे खूपच. मी एका घासात एक मिरची खात असते. ही लोंगी असली तर ठीक आहे, पण जी जाड असते ना त्या मिरच्या तर मला खूप लागतात. म्हणतात की नको खात जाऊ एवढं तिखट, पण काय करू, मला नाही होत जास्त तिखट खाल्ल्याशिवाय. आणि इथं आहे ना बेसन पीठ मी भिजून घेतलेलं आहे, म्हणजे कसं गर्दी गर्दी नको, आधी सगळं रेडी करून ठेवते मग व्यवस्थित मग करते. आणि इथं बेसन पीठ आहे ना थोडंसंच मी घेतलेलं आहे, कारण कसं मग उरून राहतं ते वेस्ट जाण्यापेक्षा आपलं आपलं व्यवस्थित केलेलं बरं, म्हणजे आपलं आपलं नेमात केलेलं बरं. असं मला काय फक्त 5-6 वडे काढायचे होते आणि त्याच्यासाठीच मग थोडंसंच मी घेतले आणि थोडं पातळच केलं आहे, कारण कसं आपण ते घट्ट जर ठेवलं तर सगळं मग ते बेसन पिठाचेच ते बेसन पीठ नाही का ते असं जसं जाड होऊन जातो वडा, म्हणून मग मी थोडासा पातळच केला आहे. लग्न झालेलं नव्हतं ना तेव्हा पण आम्ही घरी पप्पाच्या घरी खूप करायचो आम्ही, म्हणजे आम्ही 8 बहिणी आहोत, 8 जणी आम्ही काही ना काही असं करतच असायचो मस्तपैकी. आत्ता खूप आठवतात ते दिवस, पण असं कधी ना कधी लग्न करावंच लागतं, वेगळं व्हावंच लागतं, हा जगाचा नियमच आहे, तर त्याला काय करणार. खूप असं मिस करतो एकमेकींना आणि खूप ते आधीचे दिवस आठवतात, पण लहान असताना सगळं खेळणं वगैरे सगळं खूप आठवतं. तर तसं आमचे कॉल चालूच असतात बरं का सगळ्या बहिणींचे, तर एवढं काही हे होत नाही. तर इथं मी तळून घेत आहे मस्तपैकी 4-5. पहिला आहे ना आधी एक तळून घेतला आणि बघून घेतला की कसा झाला कसा नाही, मग नंतरनं हे केलं. एक मी आधी खाऊन बघणार आहे मस्तपैकी कसं झालं कसं नाही टेस्ट. मग कसं मला काही पण केलं तर मी आधी टेस्ट करून बघते की कसं झालं कसं नाही. तर खूप छान असा टेस्टी झाला होता. विकत आपण हॉटेलवरनं आणतो तसं म्हणजे तसं लागतो ना त्यापेक्षाही खूप असं छान टेस्टी झालेला होता मस्तपैकी. तर असा होता आजचा मस्तपैकी नाश्ता, खूप मस्त भारी झालेला आणि छान सगळ्यांनी मस्त आवडीने खाल्ला. तर असं आपण केलेलं जर आवडीने खाल्लं ना तर आपल्याला पण बरं वाटतं आणि करायला पण उत्सुकता येते आणि नंतर काहीतरी अजून असं करावा असं माणसाला वाटतं, असं आवडीने जर सगळ्यांनी खाल्लं तर. चला असो.
आणि माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप सारे आभार, कारण तुम्ही तुमचा असा अमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ बघताय त्याबद्दल खूप खूप सगळ्यांना आभार. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा पूर्ण पूर्ण आणि छान छान कमेंट करत राहा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही ते सांगत राहा. आणि आता मी मस्त वडे करून घेतलेले आहेत आणि नाश्ता करून घेतो. नाश्ता केल्यानंतर ना मग नाश्ता वगैरे केल्या मस्त पैकी बसून दोन दोन वडे खाल्ले तिघांनी मस्तपैकी. बाळाला पण थोडं खाऊ घातला नुसता पाव. आणि त्याच्यानंतर ना मग किचन करायचा होता साफ, पूर्ण आवरून घेतलं, सगळे भांडे मोकळे करून घेतले, सगळे काढून घेतलं, जे असेल भाजी वगैरे सगळं एक साईडला ठेवून दिलं आणि गॅस वगैरे सगळं खरकटं वगैरे काढून घेतलं आणि सगळे भांडे वगैरे घासून आता मस्तपैकी किचन साफ करणार आहे. किचन साफ करायला काय फक्त भांडे वगैरे घासून घेतलं आणि किचन डीप म्हणजे डीप घासणार नाही आहे, कारण कसं रोज रोज नाही घासत, आज फक्त पुसून वगैरे घेणार आहे तर लवकर होऊन जाईल माझं. तर चला मग किचनचं माझं आवरून झालेलं आहे आणि बाकीचे कामं जे आहेत ती मी करते. तर चला बाय, भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.